thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी खटाव रस्त्यावर विजेच्या तारा घर्षणाने ठिणग्या, 2.5 एकर उसाला भीषण आग, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. माळवाडी खटाव रस्त्यावरील जाधवमळा परिसरात विजेच्या खांबावरील तारांचा परस्परांवर घर्षण होऊन पडलेल्या ठिणग्यांमुळे 2.5 एकर उसास भीषण आग लागून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ही घटना शनिवारी 6 डिसेंबर सायंकाळी सुमारे 5 वाजेच्या दरम्यान घडली आहे. कृष्णा कॅनल लगत असलेल्या महेश शामराव जाधव, पोपट बाळीशा ऐतवडे व सुभाष गणपती मोरे या तीन शेतकऱ्यांचा 86032 व 265 वाणाचा परिपक्व असलेला ऊस गळीतासाठी तयार झाला होता. मात्र गेल्या काही वर्षांपासून सैल झालेल्या वीज वाहिनी तारा एकमेकांवर घासत ठिणग्या पडत असल्याने आज गंभीर दुर्घटना घडली. ठिणगी पडताच उसाला पेट लागला आणि त्यावेळी सुसाट वाऱ्यामुळे आग झपाट्यानं पसरली. शेजारील 10 ते 15 शेतकऱ्यांनी आग नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, मात्र वाऱ्याच्या जोरामुळे आग आवाक्यात आली नाही. अखेर गट नंबर 1000 अ ब व गट नंबर 1588 मधील पूर्ण 2.5 एकर ऊस व ठिबक पाईप जळून खाक झाले. या आगीत तिन्ही शेतकऱ्यांचे मिळून सुमारे 6 ते 7 लाख रुपयांपेक्षा अधिक आर्थिक नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. झालेली नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नमस्ते, मी महेश शामराव जाधव, राहणार माळवाडी. आज सुमारे संध्याकाळी 5:30च्या सुमारास जुना नांद्रा रस्ता भटकी या विभागातील 1001, 1002 अ आणि ब या क्षेत्रातील माझा वैयक्तिक 20 गुंठे आणि पोपट बाळी शाळतोडे यांचा 20 गुंठे आणि सुभाष मोरे सर यांचा 1.5 एकर ऊस हा शॉर्ट सर्किटमुळे आज जळून खाक झालेला आहे. तरी याचा योग्य तो पंचनामा करून आणि कारखान्यानं त्वरित हा ऊस गाळपाला नेऊन सहकार्य करावे व पंचनामा करून जी काय नुकसान भरपाई असेल ती देण्यात यावी. तसेच <clears throat> या 2.5 एकरामध्ये तिघांचेही आमचं ड्रीप इरिगेशन होतं, तर तेही ड्रीप ठिबक सिंचन सत्र या ऊस जळीतामुळे पूर्ण खाक झालेलं आहे. तरीही या पंचनाम्यामध्ये या ड्रीप इरिगेशनचंही नोंद घेऊन त्याचीही कमी <clears throat> झालेलं नुकसान ते भरून देण्यात यावं. आमच्या क्षेत्रातून MECBच्या तारा गेलेल्या आहेत. सदर ह्या तारांचा जोळ वारंवार येतो. MECBला कळवून हा जोळ काढण्यात येतो, पण तरीही हा झोळ कंटिन्यू वाढतच असतो. हा झोळच्या घर्षणामुळे आज हा शॉर्ट सर्किटचा प्रकार झालेला आहे. तरी ह्या MECBनं दखल घेऊन त्याच्यावर योग्य ते पर्याय करून भविष्यात नुकसान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. धन्यवाद.